धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने थर्टी फर्स्टला कारवाईचा उगारला बडगा, पोलीस अधीक्षकांनी दिली माहिती. धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने थर्टी फर्स्टला कारवाईचा बडगा उगारत गावठी पिस्टल, जिवंत काडतुसे, गुटखा असा सुमारे एकूण बारा लाख चोपन्न हजार दोनशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. धुळे पोलिसांकडून एकाच दिवशी अनेक कारवाया करण्यात आल्या आहेत. धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने विविध ठिकाणी एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर तब्बल तीनशे अठ्ठावीस कायदेशीर कारवाया केल्या असून यात ड्रंक अँड ड्राईव्हच्या एक्क्याण्णव केसेस, मोटार वाहन कायद्यान्वये एकशे सतरा केसेस दाखल झाल्या आहेत. यासोबतच शिरपूर शहर पोलिसांनी दोन गावठी पिस्टल, पाच जिवंत काडतूस असा सुमारे पंचाहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दारूबंदी कायद्यान्वये तब्बल नव्याण्णव केसेस पोलिसांनी दाखल केले असून यात एक लाख एकसष्ट हजार तीनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तसेच जुगार कायद्यान्वये एकोणीस केसेस दाखल करण्यात आल्या असून सुमारे अकरा हजार सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल रात्री एकतीस डिसेंबरच्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने जी कारवाई धुळे पोलिसांकडून करण्यात आली त्याचा थोडक्यात आढावा मी या ठिकाणी देत आहे. एकूण चाळीस पोलीस अधिकारी आणि दोनशे अंमलदार यांनी ही तेहतीस ठिकाणी नाकाबंदी काल आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये केलेली होती. त्याच्यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस म्हणजे दारू पिऊन वाहने चालवणे याच्या एक्क्याण्णव केसेस आपण केलेल्या आहेत. भारतीय हत्यार कायदा याच्यामध्ये दोन पिस्टल्स आपल्याला नाकाबंदीमध्ये मिळालेले आहेत आणि पाच जिवंत राऊंड्स आपल्याला मिळालेले आहेत. त्याचा देखील गुन्हा दाखल करून आपण तपास करत आहोत. दारूबंदी कायद्यान्वये आपण एकूण नव्याण्णव केसेस केलेल्या आहेत. या केसेस ड्रंक अँड ड्राईव्ह त्याच्यापेक्षा वेगळ्या आहेत, म्हणजे एक्क्याण्णव ड्रंक अँड ड्राईव्ह आणि नव्याण्णव दारूबंदी एवढ्या केसेस आपण केलेल्या आहेत. जुगार कायद्यान्वये आपण एकोणीस केसेस काल जिल्ह्यामध्ये दाखल केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये गुटख्याची देखील मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे आणि तीस लाखाचा माल आपण जप्त केलेला आहे आणि सोनगीर येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रमाणे आपण एकूण साडेबारा लाखांचा मुद्देमाल आपण या अनुषंगाने जप्त केलेला आहे. मोटर व्हेकल ॲक्टमध्ये सुद्धा एकशे सतरा वाहनांवर आपण कारवाई केलेली आहे आणि जवळजवळ पन्नास हजारांचा याच्यामध्ये दंड देखील आपण आकारलेला आहे. धन्यवाद.